मिस्टर आलेत गेटजवळ, तर मी चालले. त्यांनी बोलवले मला ये म्हणून, पिशवी घेऊन काही सामान आणलेलं आहे तिकडून. तर चला मी जाते आता. मिस्टर गेले होते पंढरपूरला वारीसाठी, म्हणजे टेम्पो घेऊन गेलते, पायी वारी नव्हते गेले, टेम्पो घेऊन गेलते दिंडीसोबत. तर आले होते. त्यांनी येताना काय मुलांसाठी वस्तूही घेऊन आले होते, खेळणीही. तर यशला गाडीही आणली होती. हा <laughs> काय माहिती आहे तुला? काहीतरी आणलं, काहीच नाही आणलं तुला. काय नाही आणलं? टेम्पोत नाही का आणलं? नाही आणलं काय? यशसाठी गाडी, नंतर हळदी कुंकू, काय अजून दुसऱ्या वस्तू हे आणल्या होत्या. तर त्यासाठी मी पिशवी घेऊन गेली होती, त्यांनी यायला सांगितलं होतं. नंतर आल्यावरती आम्ही ऑप्शनही केलं. मला काय माहीत नव्हतं ऑप्शन ही करते हे, आणि कधी ऐकलं पण नव्हतं आणि माहिती पण नव्हतं. पण आम्ही खाली बसतो गार्डनमध्ये, तर मैत्रिणी आहेत त्या म्हटल्या मला की गेले होते तर त्यांचं ऑप्शन ही कर. तर चालू इथं ऑप्शन करायचं, तर सासूबाई करते ऑप्शन पहिलं.
पप्पाचे कशाला पूजा करायची? हे कुठून घातलं? हा? कुठून घातलं?
सर बाळा
कुठून घातलं?
थांब,
कुठून आलं?
चपल्या निघत असते.
सरक ना.
कशा पळते?
थांब. तू पण करते ना पप्पाला उभं राहायचं.
मला पण आवडतं.
हा, ये ये.
इकडे ये.
सर बाळा.
थोडी देवा.
मला पण दे, मला पण दे ना खायची. दे ना.
तिला दे साखर त्याला.
साखर दे त्याला.
हे भात.
ओवाळ पप्पाला, फक्त ओवाळ.
ओवाळ चल.
ओळ, ओळ. नीट ओळ की. हा, बस.
नीट पडली का?
आत आत गेल्यावर पडायचं.
हा, पडतो बे. असू दे.
तरी पण मी पडणार नाही आता.
पडली ना.
आता मी पण इथं पण आलो आम्ही पाय तिकडे पण इकडे पण. थांब आता मला जाऊ. पप्पा यार मला पण घेऊन गेलं असतं ना, म्हणजे मला सुट्टीच भेटते. माझ्याच माझे पप्पा घेऊन गेले. पप्पा लवकर.
थोडी दे बाबा. बस.
छोटा कॉल हा, ते तिकडे घेतलेलं ब्रेक पण
ये, थांबा, पण पाय.
अरे
पप्पा थांबा, पप्पा पप्पाला येऊ दे, थांबा.
कापड पुसर रे.
मिस्टर आता देवाच्या पाया पडते. देवाच्या पाया पडून नंतर सासूबाईंच्या पाया पडतात. नंतर आम्ही पण सगळेजण त्यांच्या पाया पडलो, मुलं ते सगळेजणच पाया पडलो.
हा, पडा पडा पडा. त्याला वाटलं मोठीच कार आणली, मग त्याला म्हणतो मग मी कार आणली.
ती म्हणतोय मी चार्जिंगला लावणार आणि मग खेळणार.
ते आणणार होतं पण एक दिवस पण ठेवलं नाही.
नाही ठेवणार चार्जिंगचे.
नाही तर होते ते पण सेल काय.
इथं मी मिस्टरांना विचारत होते, तुम्हाला 15 दिवस कसे गेले, कसं वाटलं. पहिल्यांदाच यावर्षी वारीला गेले होते आणि आमच्यातलं कुणीच नव्हतं ह्याच्या आधी गेलेलं. गेल्या वर्षीपासून आई येते ती माहिती होतं.
मग 12 नंतर आंघोळ केल्या नदीमध्ये, रात्री 12:30ला आंघोळ केल्या.
चंद्रभागेला. हा. हो.
त्याच्यात मग कुंडी त्या इथं जाऊन नामदेव पायरीला असं प्रदक्षिणा घालून, तरी पण लय हां, तरी पण लय गर्दी होती.
हा, बरं, नामदेव पायरीलाच करतो. लय आठवण येत नाही, काय नाही.
चला आता मी काय काय आणलंय बघतोय. यशसाठी ही थार आणले खेळायला, तर त्याचं खेळायचं चालू पण झालं आल्यापासून.
दादाला बसवायला, दादाला बसवून न्यायला ना. ते हे चिपळ्या वाजवायचं.
त्याला काय म्हणायला टिपऱ्या म्हणलं टाळ आहेत हे भारी
चिपळी बी असते ना, टाळ असल्यावर चिपळी बी असते. तसं असतं ते.
असं व्हायचं.
महागच असतात वस्तू.
200 ना.
इरवी इरवी मग स्वस्त मिळते.
हा.
प्रसाद मुरमुऱ्याचा, हळदी कुंकू,
पप्पा पप्पा
रस्त्याला.
पेढे कसले खाऊन बघितले होते का हो?
पप्पा, जेव्हा आपली आरती असेल ना तेव्हा हे वाजवणार.
हा,
खाऊन बघितले होते का?
मग खाऊन पाहिजे छान.
कंद पेढे.
चालू.
ओके. तन्मईसाठी स्किपिंग त्यांनी सांगितली होती आणि जुईसाठी अजून बांगड्या कुठे तुझ्या? तर मिस्टरांनी ना क्लिपा पण आणल्या होत्या आणि पहिल्यांदाच आमच्यासाठी क्लिपा आणल्या होत्या. मला तर पहिल्यांदाच त्यांनी स्वतःहून अशी क्लिप आणली. तर जुईला घ्यायच्या होत्या, तिच्यासोबत आम्हाला पण आणल्या होत्या, किरणला एक आणि मला एक. नंतर तिला जुईला हे सुंदर असं हे गळ्यातलं ठुशी टाईप खूप छान आहे मोत्याचं. 2 गाड्या आणल्यात यशला, तर त्यातली ही एक आहे डोरोमॅनची. नंतर जुईला बांगड्या पण आणल्यात. तर पहिल्यांदाच त्यांनी एवढी शॉपिंग केली स्वतः एकट्यानी. तर हे गुलाबाचं फुल पण आणलेत, अशी 5-6 आणलेत. रेवडी आणली,
बघ बरं.
हळूहळू घाल, हळूहळू.
हळदी कुंकू, मुरमुरे, चिवडा.
भाऊ म्हणणार नाही, भाऊच बोलला की.
तर आणलं एवढं सगळं. बसलोय आम्ही सगळेजण. इकडं जुईचं चाललंय लगेच उड्या मारायचं.
तर तन्मय नव्हता घरी, तो आरतीला गेला होता. तर 7 ते 7:30 आरती असते. तर आल्यानंतर लगेच पप्पाला मिठी मारली त्यांनी, बसला पप्पाजवळ जाऊन. यशची चालली इकडे गाडीची पूजा करायचं. तर फुलं घेतली आहेत सगळ्या गाडीवरनी, फुलं टाकले आहेत, हळदी कुंकू वाहते आता त्याची ती. त्याला खूप आनंद झालाय गाडी आणली तर. तर त्याचं चालू आहे इथं गाडीची पूजा करायचं. आणि जसं आपण मोठ्या गाडीची पूजा करतो ना तसंच तो पण करतोय. सणासुदीला आम्ही टेम्पोची पूजा कसं करतोय ना तसंच तो पण करतोय. तर चालू आहे आता त्याची पूजा करायचं त्याच्या थारची. येताना सासवडवरून त्यांनी भेळ पण आणली होती. तर आता माझं चालू आहे इथं मिक्स करायचं आणि सगळ्यांना द्यायचं. तर खूपच छान ही भेळ होती, एकदम खुसखुशीत आणि चव पण खूप छान होती. सगळ्यांना दिले आणि चालू आहे सगळ्यांचंच आता इथं भेळ खायचं. तर सगळेजणच खायला लागल्यात आणि खूपच चवीला भारी होती ही भेळ. भेळ कशी आहे?
छान आहे का म्हण.
केशा
इकडं म्हण मम्मी.
मी पण घेतले खायला भेळ.
गाडी एकदाच होती ना लांब
तर या भेळ खायला. पेढे आणले होते पंढरपूरवरून. तर पेढ्याचा नैवेद्य आधी देवाला दाखवला आणि मग नंतर मुलांनाही सगळ्यांना वाटले. जे पण ट्युशनला गेला होता तर तो पण आला ट्युशनवरून. त्याचं पण 7 ते 8:30पर्यंत ट्युशन असतं. तर तुझ्यासाठीच.
ते कुणासाठी आणले? कशाला?
वाजवायला. मिस्टरांच्या पाया पण पडला तो. तर कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.